छत्रपती संभाजीनगरातील औरंगजेबाच्या कबरीवरून विविध मतप्रवाह पाहायला मिळत आहेत. ही कबर दिसली पाहिजे, मराठ्यांना विरोध करायला आलेल्या औरंगजेबाला इथेच गाडलं असा बोर्ड तिथे लावा, असं Raj Thackeray यांनी सांगितलं. त्यावर कबरीला कायद्यानं संरक्षण असलं तरी तिचं उदात्तीकरण होऊ देणार नाही, असं मुख्यमंत्री फडणवीसांनी ठणकवलंय. तर कबरीचा विषय अनावश्यक असून भारताच्या उदारतेचं आणि सर्वसमावेशकतेचं हे प्रतीक आहे, अशी प्रतिक्रिया संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी व्यक्त केली आहे.
इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो, अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलंय.
बघा, आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की ही जी काही कबर त्या ठिकाणी आहे ही ए एस आयची प्रोटेक्टेड कबर आहे. त्यामुळे आम्हाला औरंगजेब आवडो का न आवडो, कायद्याने पन्नास साठ शंभर वर्षापूर्वी त्याला त्या काळामध्ये साठ वर्षापूर्वी प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही कायदा आहे त्या कायद्याचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे. हा हे मात्र निश्चित आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण, ग्लोरिफिकेशन आम्ही होऊ देणार नाही.
अनावश्यक विषय उठाया गया है. एक है, अब उसकी मृत्यु यहाँ हुई तो कब्र यहाँ बनी हुई है, बनी हुई है, कोई श्रद्धा है वो जाएंगे. हमने तो शिव, छत्रपति शिवाजी महाराज का जो नमो आदर्श है, उन्होंने अफजल खान की भी वहां पर कब्र बनवाई थी, तो वो तो है. भारत की ये उदारता की सर्वसमावेशकता का प्रतीक है. वो कब्र रहे, जिसको जाना है वो जाए.
दरम्यान Raj Thackeray यांनी सरकारला पाठिंबा देणार असल्याच्या मुद्द्यावरून केलेल्या वक्तव्यावर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. चांगल्या कामांची यादी जाहीर केली पाहिजे होती असा टोला राऊतांनी यावेळी लगावला. तर Raj Thackeray यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांचा विचार करू असं फडणवीसांनी स्पष्ट केलं.
निवडणुका संपल्या, शिमगा झालेला आहे, होळी संपलेली आहे. तुमच्या साक्षीने सांगतो, माझा खरं तर देवेंद्र फडणवीस तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
देवेंद्र फडणवीसांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती काल. त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे?
कुणाल कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे, हे चांगलं काम असेल तर जरूर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे.
राज्य चांगलंच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी काल त्यांचं भाषण पूर्ण ऐकू शकलो नाही, पण जेवढं मी ऐकलं त्यात काही महत्त्वपूर्ण मुद्दे ते बोललेले आहेत. निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू, जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. आणि शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचं उद्दिष्ट आहे.
Raj Thackeray यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आता राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. तर दुसरीकडे जिथे मराठी आवश्यक आहे तिथे वापरली गेलीच पाहिजे असा आग्रह चुकीचा नाही, पण कुणीही कायदा हातात घेऊ नये असा इशारा यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय.
मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा.
मराठी माणसासंदर्भात कानफटात आवाज काढायचा असेल त्यांनी जरूर काढायलाच पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा नेता ही भूमिका मांडतोय त्याच्याविषयी आमच्या मनामध्ये कधीच संदेह असणार नाही. ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं संघटन भारतीय जनता पक्षानं तोडलं, उद्ध्वस्त केलं, हा मराठी माणसाच्या एकजुटीवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे. त्याच्यामुळे माननीय Raj Thackeray यांनी मनावर घेऊन जर कोणाच्या कानफटात मारायचं ठरवलं असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत.
मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी ती वापरली गेली पाहिजे, हा आग्रह असणं हे चुकीचं नाही. फक्त याकरता कायदा हातात घेणं हे मात्र चुकीचं होईल. मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही.
दरम्यान भोंग्यांच्या मुद्द्यावरून देखील Raj Thackeray यांनी कालच्या गुढीपाडवा मेळाव्यात मुद्दा उपस्थित करत सरकारवर टीका केली होती. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील भाष्य केलंय, पाहूयात.
हे सगळे लाऊडस्पीकर्स बंद करा मशिदींवरचे. ऐकलं नाही. माझ्या सतरा हजार महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकल्या. आणि आता परवा दिवशी आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही त्यांना सांगितलेलं आहे रात्री दहा ते सकाळी सहा भोंगे वाजणार नाहीत. अहो तेव्हा वाजतच नाहीत. प्रश्न आहे सकाळी सहा ते संध्या रात्री दहा.
या लाऊडस्पीकरचा, सततच्या लाऊडस्पीकरचा लोकांना त्रास होतो. तुमचे काही सण बिण असतील तर आपण समजू शकतो, पण सरकार म्हणून कोणतंही पाऊल न उचललं. पाऊल कोणी उचललं? उत्तर प्रदेशने उचललं.
शंभर टक्के जे नियमाच्या बाहेर आहेत आणि सुप्रीम कोर्टाने दिलेला जो आदेश आहे या आदेशाचं तंतोतंत पालन महाराष्ट्र सरकार करेल.
मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलंय. संघाची चर्चा बंद दाराआड असते असंही ते म्हटलेत. मोदींचे पुढचे वारस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवेल, त्यासाठी त्यांना नागपुरात बोलावून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली असं राऊतांनी म्हटलं. गेल्या अकरा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कधीही संघ मुख्यालयात गेलेले नाही, मात्र आता ते मी जात असल्याचं सांगण्यासाठी तिथे गेले होते. ते त्यांचा राजीनामा देण्यासाठी संघ मुख्यालयामध्ये गेले असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय.
मोदींचे वारसदार कोण असतील?
ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवलं असं दिसतं या क्षणी.
मोठ्या प्रमाणात रसिकेत बघायला मिळेल.
म्हणूनच मोदींना काल बोलवून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. आणि संघाची चर्चा ही बंद दाराआड असते, बंद दाराआड असते आणि ती बंद दाराआडची चर्चा शक्यतो बाहेर येत नाही. तरीही काही संकेत जे असतात ते संकेत स्पष्ट आहेत. संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला असेल.
मोदी जी का उत्तराधिकारी महाराष्ट्र से होगा, संघ का ग्रीन सिग्नल लगेगा, ऐसा कहा जाता है.
संघ के उत्तराधिकारी का अभी सवाल ही कहाँ है? उत्तराधिकारी का प्रश्न कहाँ आता है? संघ में जो परंपरा है उसके अनुसार होगा, उसका निर्णय संघ करेगा.
नरेंद्र मोदी हे गेली तीन वेळेला पंतप्रधान पदाच्या या खुर्चीवर बसलेले आहेत, विराजमान आहेत, चांगलं काम करतायत. पंतप्रधान पदाचा निर्णय हा विचार करून ऐन वेळेला त्या त्याची घोषणा केली जाते. आज असलेले पंतप्रधान हे कायमस्वरूपी राहतील, यामध्ये बदल होण्याची शक्यता सध्याला दिसत नाही आहे. आणि जर त्यांच्या पक्षाने जर काही निर्णय घेतला तर तो त्यांचा अंतर्गत विषय असेल, परंतु पंतप्रधान कोण असावा यावर आज चर्चा करण्यामध्ये काहीही अर्थ नाही.
दरम्यान मोदींचा उत्तराधिकारी शोधण्याचा प्रश्नच नाही, तसंच उत्तराधिकारी निवडण्याची वेळ अजून आलेली नाही. देश पंतप्रधान म्हणून मोदींकडेच पाहतो आणि दोन हजार एकोणतीस मध्ये देखील मोदींकडेच पंतप्रधान पद असेल असं स्पष्ट मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलंय. संजय राऊतांनी मोदींच्या वारसाबाबत वक्तव्य केलं होतं. मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असं मोठं विधान राऊतांनी केल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. मात्र राऊतांनी केलेल्या विधानावर आता थेट फडणवीसांनीच उत्तर दिलंय.
मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही. मोदीजी आमचे नेते आहेत. अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, आम्ही दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आत्ता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेली नाही, तसा प्रश्नही नाही.
पुढील आठवड्यात भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. भाजपच्या स्थापना दिनापूर्वीच अध्यक्षांच्या नावाच्या घोषणेची शक्यता आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी दिग्गजांची नावं चर्चेत आहेत. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान, ज्येष्ठ नेते भूपेंद्र यादव, माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर आणि धर्मेंद्र प्रधान यांची नावं आघाडीवर आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सहमतीनंतरच अध्यक्षाच्या नावाची घोषणा होणार असल्याची न्यूज एटीन लोकमतला सूत्रांची माहिती आहे. पुढची बातमी पाहूयात. माझं राजकारण संपलं तरी चालेल, पण मी शरद पवार यांच्यासमोर झुकणार नाही, असं वक्तव्य ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केलंय. माण तालुक्यातील आंधळी इथे एका कार्यक्रमादरम्यान बोलताना त्यांनी राज्याचे शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. मी मंत्री झालोय हे पवारांना अजून मान्यच होईना, असा टोला जयकुमार गोरे यांनी लगावलाय.
हे कसं काय आमदार होऊ शकतो? आमदार झालो हे दहा वर्ष मान्यच केलं नाही त्यांनी. दहा वर्ष गेली आमदार झाला, आता आमदार झालो मान्य झालं, आता मंत्री कसा झाला हे मान्य नाही होत आहे, अजून पण होत नाही. पण यांना माहिती आहे डॉक्टर साहेब, आज तागायत सगळ्या नेत्यांनी त्यांच्यावर तडजोड केली असेल, पण या पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव फकड्या कधी पवारांच्या पुढे झुकणार नाही आणि कधी झुकणार नाही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर वादग्रस्त गाणं तयार केल्यामुळे वादात सापडलेला कॉमेडियन कुणाल कामरा अखेर पोलीस चौकशीला सामोरं जाणार आहे. कुणाल कामरा याला मुंबई पोलिसांनी चौकशीचं समन्स बजावलं होतं. कुणाल कामरा विरोधात तक्रार दाखल करण्यात आल्यानं गुन्ह्याच्या चौकशीसाठी त्यानं हजर राहावं यासाठी त्याला समन्स पाठवण्यात आलंय. या समन्सला कुणालनं प्रतिसाद दिलाय. कुणाल कामरा आज पोलीस चौकशीला सामोरं जाणार असल्याची माहिती आता समोर येते. मद्रास हायकोर्टाकडून कामराला अटकपूर्व जामिनासाठी अंतरिम जामीन मिळाल्यानंतर आता कुणाल कामरा पोलीस चौकशीला सामोरं जाणार आहे.
देखिए, सरकार का पाठिंबा हो वो मद्रास तक सीमित रहेगा. अगर वो जिस दिन मुंबई आएंगे तो उन्हें हिंदुस्तान के हिसाब से, मुंबई के हिसाब से, शिवसैनिक के हिसाब से जरूर जवाब दिया जाएगा.
कुणाल कामराला येऊ द्या, मुंबईत येऊ द्या. मुंबईमध्ये आल्यानंतर आणखीन काही बडबडायचं असेल तर एकदा त्याला बडबडू द्या, परंतु एक लक्षात ठेवा, हे सरकार त्याला सोडणार नाही. त्याला त्याची योग्य तो शिक्षाही दिली जाईल. ती कशा पद्धतीने द्यायची हे न्यायालयाच्या आदेशानुसारच ठरेल.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाली असली तरी दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत रिसोड विधानसभा मतदारसंघातून तिकीट घेऊन आमदार बनणारच, असा दावा शिवसेना नेते आणि विधान परिषद आमदार भावना गवळी यांनी केलाय. राज्यातील महायुती पुढील पंधरा ते वीस वर्ष अबाधित राहणार असून मी आमदार म्हणून या मतदारसंघात अनेक विकास कामं करेन, असंही भावना गवळी यांनी म्हटलंय. ते मालेगावातल्या शिरपूर इथे आयोजित एका कार्यक्रमात बोलत होत्या.
ही आमदारकी आहे, पण पुढची आमदारकी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मला लागणार आहे आणि तशाच पद्धतीने या भागामध्ये मी काम केल्याशिवाय थांबणार नाही, हाही विश्वास तुम्हाला देते. निमित्त असतील आमच्या सिंधुताई, पण काम असेल भावना गवळीचा आणि त्याला साथ असेल रिंकू पाटील आणि विजयरावजी जाधव साहेबांची. त्याच्यामुळे ही महायुती आहे आणि अभी पंधरा साल तो इसको कोई हिला नहीं सकता भाई.
कोरटकरला मदत करणाऱ्या मित्रांचे जबाब नोंदवण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. धीरज चौधरी याचा जबाब पोलिसांनी नोंदवलाय. कोल्हापुरात येऊन चौधरीनं जबाब नोंदवला. कोरटकरला थेट ओळखत नाही, पण प्रशिक पडवेकरच्या मागणीवरून त्याला कार दिल्याची कबुली चौधरीनं दिली. प्रशिकनं काही काळासाठी कार मागितल्यानं ती दिल्याची माहिती चौधरी यानं दिली आहे. कोरटकरचे पत्रकार म्हणून असलेले नाव आणि प्रशिकची चंद्रपूरमध्ये असलेली ओळख यातून कार दिल्याचा जबाब चौधरीनं नोंदवलाय. पुढची बातमी पाहूयात. राज्यातील आठ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडे गेल्या नऊ वर्षांपासून जवळपास एकशे एक कोटींच्या जुन्या नोटा पडून आहेत. जून दोन हजार सतरा नंतर संभाव्य मनी लॉन्ड्रिंगचं कारण देत रिझर्व्ह बँकेनं या नोटा स्वीकारण्यास नकार दिला. यामध्ये कोल्हापूर जिल्हा बँकेकडे सर्वाधिक पंचवीस कोटीच्या नोटा आहेत, तर पुणे जिल्हा बँकेकडे बावीस कोटी, नाशिक बँकेकडे एकवीस कोटी पडून आहेत. आठ वर्षानंतरही आठ बँकांकडे पाचशे आणि हजारच्या नोटा पडून आहेत आणि या नोटा सुरक्षित ठेवण्यासाठी बँकांना मोठा खर्च करावा लागतोय. बँकांना दर तीन महिन्यांनी चलनी नोटांवर वाळवीनाशक रसायनांची फवारणी करावी लागते आणि त्या वेगवेगळ्या खोल्यांमध्ये सुरक्षित ठेवाव्या लागतात. एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्षात अनेक बदल होणार आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पात केलेल्या अनेक घोषणा लागू होणार आहेत. यापैकी काही घोषणांचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. यामध्ये क्रेडिट कार्ड, बँक खाती, एलपीजी गॅस आणि युपीआय व्यवहारांशी संबंधित नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहेत. हे बदल आर्थिक व्यवहारांवर प्रभाव टाकू शकतात.